KaradBandhu चिवडा दुकानावर कोयत्याने हल्ला, कायद्याच्या बालेकिल्ल्यात टवाळखोरांची दहशत. नाशिक शहरातील द्वारका परिसरात कराड बंधू चिवडा दुकानावर अज्ञात तिघा हल्लेखोरांनी कोयता आणि दगडांच्या सहाय्याने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून दृश्यात संशयितांनी अचानक दुकानावर धाव घेत दगडफेक केली आणि कोयत्याने हल्ला केल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. पोलिसांकडून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात असून हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये भीतीचे सावट पसरले आहे. एका बाजूला कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा अशी घोषणा केली जाते आणि दुसऱ्या बाजूला रोजचाच गुन्हेगारीचा राडा सुरू आहे. कायद्याच्या बालेकिल्ल्यात टवाळखोरांची दहशत पुन्हा एकदा पोलिसांसमोर मोठे आव्हान ठरत आहे.